पण ॲडमिशनचा फॉर्म कसा भरायचा, प्रिऑथ रिक्वेस्ट इन्शुरन्स कंपनीला कशी पाठवायची समजत नाहीये. नमस्कार मंडळी, कशा आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, मस्त असाल. तुम्ही माझ्या चॅनलवरती सगळे हेल्थ इन्शुरन्सचे टॉपिक तर पाहिलेच असणार आहे, बरोबर ना? त्याचबरोबर जर तुम्ही टी पी ए मॅनेजमेंट किंवा टी पी डेस्कला काम करत असाल तर तुम्हाला माझ्या चॅनल थ्रू थोडीफार तरी मदत होईल. त्यासाठी मी एक ट्रेनिंग प्रोग्रामचे व्हिडिओसुद्धा त्यामध्ये अपलोड करते. तुम्हाला जर काही मेडिक्लेम डिपार्टमेंटला काम करत असताना काही अडचणी आल्या तर तुम्ही नक्की त्याला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जे काही टी पी डेस्कला काम करतात त्यासाठी सुद्धा हा खूप उपयुक्त चॅनल आहे. त्याच्यामुळे हा मराठी भाषेतला चॅनल आहे. तुम्हाला जर काही टी पी डेस्क संदर्भात माहिती हवी असेल, काही शिकायचं असेल, ट्रेनिंग हवं असेल तर तुम्ही मला इन्स्टावरती हाय करू शकता किंवा यूट्यूबवर सुद्धा मेसेज करू शकता आणि भरपूर ठिकाणी हा व्हिडिओ नक्कीच पाठवा. जर तुम्ही प्रिऑथरायझेशन रिक्वेस्ट ॲडमिशन तुम्ही इन्शुरन्स कंपनीला जेव्हा पाठवता त्यावेळेस तो फॉर्म कसा भरायचा, त्या संदर्भात काय काय गोष्टी लागतात, ॲडमिशन करताना कोणत्या कोणत्या फॉर्ममध्ये त्या फॉर्ममध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी ॲड करून तो पुढे पाठवायचा आहे, टी पी एसोबत ईमेलवरती किंवा पोर्टलवरती तो फॉर्म कसा अपलोड करायचा, याबद्दल मी आज तुम्हाला सगळी माहिती देणार आहे. शेवटपर्यंत साथ द्या. हे बघा, आता मी हा केअर हेल्थ इन्शुरन्स कंपनीचा फॉर्म घेतलेला आहे. तुम्ही तुमचा जो काही म्हणजे गुगलवरती तुम्ही पाहिला असेल केअर हेल्थ इन्शुरन्स कंपनीचा तुम्ही फॉर्म डाउनलोड करा. त्याच्यामध्ये बरेचसे टॉपिक्स असतात किंवा बरेचसे फॉर्म येतात, परंतु सिलेक्ट करताना cashless care health insurance preauth form जर तुम्ही टाकला तर एकदम परफेक्ट येतं. त्यामध्ये तुम्हाला तीन पेजचा हा फॉर्म आहे. त्याच्यामध्ये pre authorisation request mediclaim insurance policy असं त्याच्यावरती नाव असतं, वरती तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर जे काही डिटेल्स आहेत ते हॉस्पिटलला भरावे लागतात, म्हणजे तुम्हाला भरावे लागतात. त्यामध्ये हॉस्पिटलचं ने नाव असतं, त्याच्यामध्ये परत रोहिणी I D असतो, हॉस्पिटलचा ॲड्रेस असतो, ईमेल I D असतो, जे काही बेसिक डिटेल्स असतात ते तुम्हाला फिल करावे लागतात. त्याच्यानंतर पेशंटचं नाव, पेशंटचं एज, मेल फिमेल, पेशंटचं डेट ऑफ बर्थ, जे काही तुम्ही हेल्थ कार्ड घेतले पेशंटकडून त्याची I D, policy number, employee I D किंवा तुम्ही त्याच्याकडून एम्प्लॉय जे काही कंपनीचं I D आहे ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्याच्यामध्ये सुद्धा सगळे डिटेल्स असतात, जर हेल्थ कार्ड नसेल तर ठीक आहे. त्याच्यानंतर ही बाकीची जी इन्फॉर्मेशन आहे ना ती खाली काही भरायची गरज नाही, त्याला तुम्ही डॅश केलं तरी चालेल. त्यानंतर येतं to be filled by treating doctor hospital. त्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे पेशंटला जे डॉक्टर ट्रीटमेंट देणार आहेत, ज्या डॉक्टरांच्या अंडर ते पेशंट आहेत त्या डॉक्टरांचे डिटेल्स तुम्हाला भरावे लागतात. त्यांचा जर साधा सिम्पल एक तुम्हाला सांगू का, स्टॅम्प मारायचा तिथे, त्याच्यावरती रजिस्ट्रेशन नंबर असतो, पूर्ण नाव असतं, त्यांची डिग्री कोणती आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यावर अवेलेबल असतात आणि त्या तुम्हाला लिहाव्या पण लागतात, त्या तुम्ही ॲड करून द्या.
ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला टाकायचं आहे प्रेझेंट कंप्लेंट्स. आता पेशंट ज्यावेळेस कॅज्युअलिटीमध्ये येतं, लगेचच्या लगेच काय ॲडमिशन करत नाही किंवा लगेचच्या लगेच तुम्ही पेशंटला सलाईन लावत नाही. आल्या आल्या लगेच त्याला आधी विचारपूस करता, त्याला बसू देता, त्याला थोडंसं श्वास घेऊ देता ना, बरोबर ना? त्यामुळे पेशंटला तुम्ही काय करता, आधी कॅज्युअलिटीमध्ये घेता. कॅज्युअलिटीमध्ये गेल्यानंतर तुम्ही त्याचं पल्स, ऑक्सिमीटर, जे काही त्याची कंडिशन आहे, कशी कंडिशन आहे, त्याला दम लागलाय का, त्याचं फेस कसा आहे, त्याची बॉडी टोन कशी आहे, या गोष्टी तुम्ही बेसिक बेसिक पाहताच ना. त्यामुळे त्याला थोडं स्टेबल करून देता तुम्ही. त्यावेळेस सिस्टर येतात, सिस्टर मग त्या I P D पेपरवरती म्हणजे नोट्स टाकतात. त्याच्यामध्ये पेशंटच्या कंप्लेंट्स ज्या आहेत त्या तुम्हाला इथे फील करायच्या असतात. पेशंटला समजा फिवर आहे, दोन तीन दिवसापासून वोमिटिंग होत आहे किंवा पेशंटला ॲबडॉमिन पेन होते, हे सगळे प्रॉपर नोट्स I पेशंटचे टाकलेत का I P D पेपरमध्ये ते तुम्हाला चेक करावे लागतात. कारण कसं होतं, बऱ्याचदा कधी कधी राहून जातात, पण I P D pre paper proper असलेलं गरजेचं आहे. त्याच्यानंतर येतं रिलेव्हंट क्लिनिकल फाइंडिंग. आता पेशंट ज्यावेळेस कॅज्युअलिटीमध्ये येतं त्यावेळेस त्याचा फिवर चेक केला जातो, बी पी चेक केला जातो, त्याचं पल्स ऑक्सिमीटर, जे काही चार पाच गोष्टी असतात त्या प्रॉपर सिस्टर चेक करतात किंवा डॉक्टर चेक करतात, ते तुम्हाला सुद्धा इथे नोट डाऊन करावं लागतं. त्याच्यामध्ये date of consultation, past history काय आहे त्याला तुम्ही काही नाही टाकलं तरी चालेल, डॅश केलं तरी चालेल, असेल अवेलेबल नक्की टाका. ठीक आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे प्रोव्हिजनल डायग्नोसिस. पेशंट कशासाठी ॲडमिट होते, पेशंटला नक्की काय झालंय, अंदाजे जे काय आहे ते डॉक्टरांना विचारून तुम्ही प्रोव्हिजनल डायग्नोसिस टाका. I P D paper ready असतील तर काहीच प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर येतं प्रपोज लाईन ऑफ ट्रीटमेंट. आता ह्याच्यामध्ये दोन गोष्टी असतात. पेशंटची सर्जरी होणार आहे का, का पेशंटला फक्त मेडिकल मॅनेजमेंट आहे. मेडिकल मॅनेजमेंट म्हणजे साधं साधारण सर्दी, खोकला, डेंग्यू, मलेरिया, चार पाच दिवस पेशंट फक्त विदाऊट सर्जरी हॉस्पिटलमध्ये राहणार आहे, त्यावेळेस तुम्ही मेडिक्लेम मॅनेजमेंटला टिक करायचं. त्याच्यानंतर सर्जिकल मॅनेजमेंट. सर्जिकल मॅनेजमेंटला ज्यावेळेस तुम्ही टिक करता त्यावेळेस असं लक्षात येतं इन्शुरन्स कंपनीला की पेशंटचं जे काही चालू आहे ते सर्जरीच्या अंडर होणार आहे. इन्सेंटिव्ह केअर म्हणजे I C यूला जर पेशंट असेल तर तुम्ही तिकडे टिक करू शकता. त्याच्यानंतर इन्व्हेस्टिगेशन मेडिकल मॅनेजमेंट प्रोव्हाइड, तिथे तुम्ही सरळ सरळ I P D paper attach किंवा लॅब रिपोर्ट अटॅचसुद्धा लिहू शकता. त्याच्यानंतर येतं नेम ऑफ सर्जरी. सर्जरी कोणती आहे, कशी आहे, नसेल तर डायरेक्ट टिक करा. आणि आता जे काही खालचे डिटेल्स आहेत ते इन केस ऑफ ॲक्सिडेंटमध्ये जर ॲक्सिडेंटल केस असेल, ऑर्थोचं पेशंट असेल तर तुम्ही ते टाकू शकता. नाही नसेल तर डायरेक्ट टिक करायचं, डायरेक्ट नो नो म्हणायचं, सगळ्यांना डॅश करायचे आणि पुढे जायचं. त्याच्यानंतर detail of ॲडमि detail of patient admitted, पेशंटची डेट ऑफ ॲडमिशन, patient कोणत्या टायमाला ॲडमिट झाले आहे तो टाईमसुद्धा लिहावा लागतो. त्याचबरोबर तुम्हाला इमर्जन्सी ॲडमिशन आहे का, का प्लॅनमध्ये पाठवायचं आहे. प्लॅनमध्ये ॲडमिशन असेल तर हे सर्जरीच असतं बऱ्यापैकी. इमर्जन्सी पेशंटमध्ये साधारण सर्दी, खोकला, ॲक्सिडेंटल पेशंट असतात ते इमर्जन्सीमध्ये येतात. आलं लक्षात? त्याच्यानंतर पेशंट किती दिवस हॉस्पिटलमध्ये राहणार आहे त्याच्यासाठी इथे एक कॉलम आहे, day stay डे स्टे इन हॉस्पिटल, त्याच्यामध्ये तुम्ही अंदाजे दोन तीन दिवसाचं मेडिकल मॅनेजमेंटचं पेशंट असेल तर टाकू शकता. डिलिव्हरीसाठी असेल तर तीन चार दिवसाचं टाकू शकता. ऑपरेशन असेल तर चार पाच दिवसाचं टाकू शकता. Depend on treatment, depend on diagnosis, depend on डॉक्टरांच्या अंडर जे काही चाललेलं आहे ते. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक मोठा चार्ट येतो. याच्यामध्ये रूम रेंट काय आहे, इन्व्हेस्टिगेशन काय आहे, I C you charges काय आहे, ओ टी चार्जेस काय आहे, या सगळ्या तुम्हाला गोष्टी पाहाव्या लागतात, बरोबर. मग तुम्ही हो, जे काही इन्शुरन्स कंपनीसोबत टायअप केलेलं आहे ते तुम्हाला माहिती आहे का? त्या त्या स्पेसिफिक इन्शुरन्स कंपनीचे पॅकेज आहेत का, रूम रेंट काय आहे, एक्सेप्टेड पॉलिसी काय आहे, किंवा जी काही रेट लिस्ट ॲग्री केलेली आहे त्या त्या अकॉर्डिंगच तुम्हाला चार्जेस टाकावे लागतात. ठीक आहे. रूमचे किती चार्जेस आहे, अंदाजे खर्च किती येणार आहे, लॅब किती होणार आहे किंवा मेडिसिन किती लागणार आहे, ह्या सगळ्याचा ब्रेकअप प्रॉपर तुम्हाला टाकावा लागतो. ठीक आहे. त्याच्यानंतर past history of chronic illness, त्याच्यामध्ये पेशंटला डायबिटीज आहे का किंवा हायपरटेन्शन आहे का, कॅन्सरसारखा आजार आहे का, जे काही आहे पास्ट हिस्ट्री ती सगळी लिहावी लागते, हाईड करून चालत नाही. ठीक आहे. त्यानंतर येतं डिक्लेरेशन. आता कोणत्या डॉक्टरांच्या अंडर आहे त्याचं हे डिक्लेरेशनवरती तुम्ही इथं स्टॅम्प मारला तरी चालेल. ठीक आहे. त्यानंतर पेशंटचं नाव, पेशंटचा कॉन्टॅक्ट नंबर, पेशंटची साईन, हॉस्पिटलचं जे काही स्टॅम्प आहे तो स्टॅम्प मारावा लागतो. त्याचबरोबर हॉस्पिटलचा सगळ्या पेजवर हॉस्पिटलचा स्टॅम्प मारावाच लागतो. ठीक आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. अगदी सोपा आहे. हा केअरचा फॉर्म आहे आणि सगळे फॉर्म हे सेमच असतात, थोडंफार चार पाच पानं एक्स्ट्रा असतील, पण जो काही कॉन्टेंट आहे, जे काही माहिती लिहायची आहे ती सगळीकडे सेम असते, त्याच्यामुळे तुम्ही गोंधळून जाऊ नका. आणि तुम्हाला प्री ऑथरायझेशन फॉर्म कसा भरायचा हे तुम्ही ज्यावेळेस रोज डेली काम करताल, रोज तुम्हाला समजेल. तुम्हाला जेवढे प्रत्येक इन्शुरन्स कंपन्यांचे नवीन नवीन फॉर्म भरले जातील ना, त्यावेळेसच तुम्हाला कळेल की हा फॉर्म करेक्ट येतोय आता. आणि ह्या फॉर्मवरच पेशंटचं अप्रुव्हल असतं, ह्या फॉर्मवरच पेशंटची ट्रीटमेंट असते, ह्या फॉर्ममुळेच तुम्हाला कळतं की तुम्हाला किती नॉलेज आहे, फॉर्म कसा भरायचा. हा फॉर्म अगदी म्हणजे अवघड पण नाही आणि सोपा पण नाही, परंतु यावर सगळ्या गोष्टी डिपेंड असतात. त्याच्यामुळे बारकावे व्यवस्थित पहा आणि अजिबात गडबड करू नका, गोंधळ करू नका. फॉर्म भरताना अजिबात इकडे तिकडे बोलणं नाही, काही नाही, शांत चित्ताने फॉर्म भरा. तुम्हाला फॉर्म हा लवकरात लवकर पटकन भरावा लागतो, कारण सगळ्या गोष्टी त्यावर डिपेंड असतात. त्याच्यानंतर इनिशियल अप्रुव्हल येतं, क्वेरी येते किंवा पेशंटला दुसरीकडे शिफ्ट करावं लागतं. त्यामुळे प्री ऑथरायझेशन रिक्वेस्ट जेवढी तुम्हाला लवकर पाठवता येईल तेवढी लवकर पाठवा. त्यासाठी फॉर्म भरणं खूप महत्त्वाचं. चला तर मग आजच्या टॉपिकचा म्हणजे शेवट आहे. ते तुम्हाला मी प्री ऑथरायझेशन फॉर्म कसा भरायचा हे सगळं सांगितलेलं आहे. आणि याबद्दल तुम्हाला काही आणखी गायडन्स हवा असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, पुढे पाठवा व्हिडिओ. आणि अजूनही त्यातल्या त्यात नवीन नवीन टॉपिक मी तुम्हाला घेऊनच येणार आहे. टी पी मॅनेजमेंट काय आहे, टी पी मॅनेजमेंट पोर्टफोलिओ कसा आहे, मेडिक्लेम डिपार्टमेंटला कसं काम करावं असतं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला माझ्या टॉपिकवर, माझ्या चॅनलवर मिळून जातील. त्याचबरोबर हेल्थ इन्शुरन्स कधी घ्यायचा, कसा घ्यायचा, हेल्थ इन्शुरन्सची सगळी माहिती माझ्या चॅनलवर तुम्हाला उपलब्ध आहे.
त्याचबरोबर तुम्हाला आणखी काही ॲडिशनल हवं असेल हेल्थ इन्शुरन्स रिगार्डिंग, तर तुम्ही मला नक्कीच अप्रोच करा. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.